नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते लाईफ कॅप्चर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बाहेर आलेलो आहोत, शचीसाठी काही कपडे वगैरे घ्यायचं होतं. सोबतच आता sankranti आणि bornhan आहे, हळदी कुंकाचा कार्यक्रम राहील, तर शचीसाठी बोरन्हाणसाठी ड्रेसही घ्यायचा होता. म्हणून आज शचीच्या बाबांना थोडा टाईम होता, तर काही गडबडीत ते आम्हाला घेऊन आलेले आहेत मार्केटला. तर आम्ही ड्रेस बघितले, ड्रेसही घेतला शचीसाठी. सोबतच तिला कॅप आणि रुमाल वगैरे घ्यायचा होता, तर रुमाल बघितला तर त्यांनी आम्हाला एक छान असं ऑप्शन दाखवलं की ज्याने शची ठेवेलही, कारण रुमालही बांधून दिला ना तिला की ते काढून फेकून देत असते. म्हणून आम्हाला हे ऑप्शन जरा छान वाटलं की त्यामध्ये पूर्ण तिचं चेहराही कव्हर राहतो आणि ते मानेमध्ये अटकल्यासारखं होतं, म्हणून बरोबर ती ठेवतही होती आणि तिलाही ते आवडलं, म्हणून आम्ही ते घेतलं. सोबत बोरन्हाणासाठी काही जे सामान घ्यायचं होतं, जसं की चॉकलेटी, गोळ्या, बिस्किट वगैरे, ते सामानही आम्ही घेतलं आणि लगबगीने आम्ही आता घरी आलेलो आहोत. घरी येताबरोबरच फक्त फ्रेश वगैरे झाली आणि लाडू बनवायला बसलेली आहे, कारण उद्या संक्रांत आहे आणि माझं सर्व काम जे आहे ते बाकी आहे, साफसफाई करायची बाकी आहे, सोबतच लाडूही बनवायचे बाकी आहे. आणि आपण सर्वांना तर माहितीच आहे, लाडू बनवायला आपण म्हणतो टाईम लागत नाही, लागत नाही, पण कोणतंही काम करायला टाईम लागतच असतो. तर माझ्यासोबतही आज तेच होणार आहे. तर आत्ता लगभग 2-2.5 वाजलेले आहेत, तेव्हा मी आता लाडू बनवायला घेतलेले आहेत. तर सर्वात आधी मी गूळ खिसून घेतला, कारण गूळ खिसायलाच टाईम लागतो, म्हणून आधी मी गूळ खिसून घेतला. गूळ खिसून झाल्यानंतर आता तीळ घेतले, तर इथं मी 1 किलो तीळ घेतलेले आहे, सोबत 1 किलो गूळ हा घेतलेला आहे. तर 1 किलो गूळ माझा आता खिसून झाला. खिसलेला गूळ मी साईडला ठेवला आणि जे 1 किलो तीळ घेतलेले होते ते थोडे थोडे करून इथं भाजून घेत आहे. तीळ भाजून झाल्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये हे सर्व जे तीळ आहे ते मी थंड होण्यासाठी इथं ठेवून दिलेले आहे. आणि आज मला तिळाच्या लाडूसोबतच शेंगदाण्याचेही लाडू बनवायचे आहेत. तर आता हे तीळ जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत मी इथं शेंगदाण्याच्या लाडूसाठीचं जे साहित्य आहे, जसं की शेंगदाण्याच्या लाडूमध्येही आपल्याला गूळ लागणार आहे, तर तो गूळही खिसून घेतला. सोबतच शेंगदाणेही आता मी इथं भाजून घेत आहे. तर शेंगदाण्याचे जे लाडू आहे तेही मी 1 किलो शेंगदाण्याचे लाडू इथं बनवत आहे. पण एक आहे की आपण तिळाचे जे लाडू बनवतो तर तिळाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला इथं 1 किलो गूळ लागणार आहे. पण जे आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे त्यासाठी आपल्याला गुळाचं प्रमाण हे थोडं कमी लागतं.
तर चला आता हे जे तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू आहेत ते आता मी बनवायला घेतले. तर तीळ थंड होत आहे तोपर्यंत गूळ खिसून झालेले आहेत शेंगदाण्याच्या लाडूसाठी. सोबत सोबत शेंगदाणेही भाजून घेते आणि शेंगदाणे काही लवकर भाजले जातात, त्यामुळे एकाच ह्याच्यात मी सर्व जे शेंगदाणे आहे, कारण आमची जी कढई आहे भाजायची मोठीवाली, त्यामध्ये मी एकाच ह्याच्यात अर्धा किलो ते 1 किलो शेंगदाणे जे आहे ते भाजले जातात. तर मी एकाच ह्याच्यात हे सर्व शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतले. व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आता हे शेंगदाणेही थंड व्हायला ठेवून देते. तोपर्यंत जे तीळ आहे ते तीळही आता थंड झालेले आहेत. तर तीळ मिक्सरमधून काढून घेते. तीळ किंवा शेंगदाणे आपण गरम गरम का नाही काढावे, तर याचं कारण हे आहे की आपण जर गरम काढलं ना तर ते भापल्यासारखंही होतं आणि त्यामध्ये चिकटावाही जास्त निर्माण होत असतो, ओलसरपणा त्याला येत असतो आणि लाडू जे आहेत ते जास्त दिवस टिकत नाही, खराब होतात. म्हणून आपण याला व्यवस्थित थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच मिक्सरमधून काढायचे असतात. तर हे बघा इथं तीळ जे आहेत ते छान प्रकारे थंड झालेले आहेत. आता सर्व जे तीळ आहेत ते मिक्सरमधून मी छान असं बारीक करून घेते. तर हे जे तिळाचं सारण आहे, म्हणजे तीळ जे लाडूचं सारण आहे आपल्याला ते जास्त बारीक करायचं नाही आहे, इथं थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आपण जर जास्तच तीळ बारीक करून घेतले तर आपले लाडू जे आहेत ना ते एकदम गोळ्यासारखे तयार होतात, जसं आपला कणीचा उंडा तयार होतो ना त्या टाईपच ते होत असतात. त्यामध्ये गूळ टाकला म्हणजे ते एकदम लोण्यासारखंच होऊन जातं. त्यासाठी आपण तीळ एकदम बारीक न करता थोडे जाडसर असं त्याचं जे सारण आहे ते तयार करायचं असतं. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला तिळाचं जे कूट आहे ते बारीक करायचं आहे. तर इथं मी तिळाचं सर्व जे तीळ होते त्याचं थोडंसं जाडसर भरडसर असं कूट करून घेतलेलं आहे. आणि आता यामध्येच आपल्याला थोडं थोडं जे सारण आपण तिळाचं बनवलेलं आहे त्यामध्ये गूळ टाकून त्याला बारीक मिक्स करून घ्यायचं आहे. कारण आपण गूळ खिसलेला आहे, आपण त्यामध्ये मिक्स करू पण हाताने व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून आपण जर मिक्सरला फिरवून घेतला एक वेळा तर तो व्यवस्थितपणे मिक्स होतो. आणि जर आपण 1 किंवा 2 भांड्यांमध्ये जर गूळ मिक्स केला आणि फिरवून घेतला तर तो बाकीच्या जे सारण आहे आपलं बाकीचं जे साहित्य आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यासाठी आपण थोडं थोडं करून सारण घ्यायचं आणि थोडं थोडं करूनच गूळ घ्यायचा, जेणेकरून सर्व जो गूळ आहे तो पूर्ण आपलं जेवढे तीळ आहे, तिळाचं सारण आहे त्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स होतं. तर हे बघा इथं मी सर्व जे तिळाचं सारण आहे ते थोडं थोडं करून घेतलं आणि गूळ त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला. आणि गूळ मिक्स होतावरच आपण बघू शकतात की असं छान असं त्याचे लाडू आपल्याला मळता येतात. ही माझी पद्धत झाली गूळ आणि तीळ मिक्स करण्याची. पण काही काही महिला असं करतात की गूळ असो त्या शेंगदाणे ते जेव्हा मिक्सरला काढतात त्यासोबतच गूळही मिक्सरला काढून घेत असतात. पण त्याने काय होतं की जे तीळ आहेत किंवा शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित बारीक होत नाहीत, काही एकदम जाडसरच राहून जाते, एकतर खूपच बारीक होऊन जाते, एकतर ते खूपच जास्त मिक्स होऊन जाते आणि त्याचे गोळे गोळे तयार होत असतात. म्हणून आपण तसं न करतात आधी जे आपलं तीळ असतात किंवा शेंगदाणे असतात ते आधी बारीक करून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतर मग त्यामध्ये थोडं थोडं सारण घेऊन जसं मी तुम्हाला आधी सांगितलं त्याप्रमाणे गूळ मिक्स करून पूर्ण गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक म्हणजे की जर एक किंवा दोन भांड्यामध्ये काढला तर ते परत आपल्याला हाताने व्यवस्थित परत मिक्स करावं लागतं, चोळावं लागतं. पण आपण जर थोडं थोडं घेऊन सर्व याच्यात गूळ मिक्स व्यवस्थित केला ना तर आपल्याला परत हाताने मिक्स करायची गरज पडत नाही. तर चला आता माझा सर्व गूळ हा मिक्स करून झालेला आहे आणि आता मी तिळाचे छान प्रकारे इथं लाडूही मळून घेतलेत. तर हे बघा, आपण बघू शकतात 1 किलो तिळाचे मी इथं छान असे लाडू मळून झालेले आहेत आणि दिसायलाही खूप छान दिसत आहेत. आणि यावरती जे आपण तिळाचं जे सारण आहे ते थोडंसं भरडसर जाडसर काढलेलं आहे, त्यामुळे या लाडूवरती छान असे छोटे छोटे तीळ त्यावरती आपल्याला दिसायला मिळतात. तर हे बघा, आता इथं माझे 1 किलो तिळाचे जे लाडू आहेत ते छान असे बनवून झालेत. तर आता ते लाडू मी एक छान छोट्याशा डब्यामध्ये भरून घेते. मी जेव्हा लाडू बनवायला बसली तेव्हा मी शचीला झोपवलं आणि त्यानंतर लाडू बनवायला लागलेली आहे होती. पण आता माझे लाडू बनवणं चालूच होते, तो शची आता उठून आलेली आहे.
अच्छा, बस खाली पाय ठेव, बस इथंच ठेव पाय, इथंच ठेव, इथंच ठेव, इथंच ठेव, बस. भरले मी लाडू पटापट. आणि बघ कसे आपला हा डब्बा भरला. खाते का माझी बाबू लाडू? खाना मग थोडीशी. आता डब्बा भरून ठेवते आणि हे ताट धुवायला ठेवते. बघू माझं काम करायचं होतं, मला हे शेंगदाणे भाजायचे होते, असे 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 करायचे होते त्याला. असे बघ, हे की नाही, हे त्यांनी असं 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 करेल ना की ते साल निघत असते, माहिती का तुला? खाते का तू नाना? बरं चल, का खूप थंड आहे की नाही, वरती बसायचं असं. चल नाना खाते का? मी काढते हेच का, हां काढलेलंच का. इथं बसते का तू चेअरवर? बस ना. मला हे काम करायचं ना बाबा, बस ना चेअरवर. मग आता तू माझ्या मांडीवर बसून मला कसं करता येईल बरं? बस बस असं मी कसं करू सांग ना, कसं करू, कसे करू बाबा, कसे करू तू माझं. चल तुला मोबाईल लावून देऊ का टीव्हीवर? जायला मोबाईल आवडला म्हणून तुला दूध आणतो तुला. नाना बी पाहिजे का? बरं नाना आणून देतो तुला. ठीक आहे, जा मग समोर आता. मग अगं खूप थंड आहे, ठीक आहे ना, पण तू जात समोर तर जा. अरे आणि समोर जा ना, टीव्ही लावून देते तुला, मोबाईल लावून टीव्हीवर. हां दादा.
पिळून लावून देते तुला. बघ, मला असं पाकायचं सुद्धा याला असं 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 केलं की तुझे खतरे निघून जात असतात. आहे की नाही? असे निघून गेले सर्व खतरं. हे बघ कसं, बघ कसं व्हाईट व्हाईट नाही झाला आता. व्हाईट व्हाईट ना खाते का बब्बू?
हो.
मग समोर जाते का बब्बू?
हो.
चलो. हो, इथं होते. हां, चला आता समोर. हा इथे पडला. अरे अरे अरे, पडला खाली. उद्या हा जा समोर तुम्ही आधीच. हां, अरे हा घे. जातो समोर.
तिळाचे लाडू मळून झाल्यानंतर आता मला शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आहेत. तर इथं जे मी 1 किलो शेंगदाणे भाजून ठेवलेले होते ते छान प्रकारे थंड झाले, त्याचे सालही मी काढून घेतलीत. तर थोडं याचे साल काढायची, थोडं जे नाही निघले ते राहू दिले. तसं मोस्ट ऑफ तर मी शेंगदाण्याची साल जे आहे ते काढत नाहीत, पण ते दिसायला थोडे लालसर दिसतात म्हणून इथं मी शेंगदाण्याची जे साल आहे ते काढून घेत आहे. कारण साल काढल्याने व्हाईट दिसतात आणि साल नाही काढलं तर लालसर दिसतात, एवढाच फरक आहे. पण साल नाही काढली तर सालचे जे पौष्टिक घटक आहे तेही आपल्याला मिळत असतात, म्हणून मोस्ट ऑफ आपण साल नाही काढली ना तरी चालतं. तर बघा आता इथं माझे जसं मी तिळाच्या लाडूसाठी बनवलेलं होतं सेम तसंच प्रोसेस मी इथं शेंगदाण्याच्या लाडूसाठीही बनवत आहे. फक्त यामध्ये गुळाचं प्रमाण जे आहे ते थोडंसं कमी टाकायचं, कारण जास्त प्रमाणात जर टाकले तर ते एकदमच गोडा होऊन जात असतात, म्हणून आपण थोडंफार कमी प्रमाणातच गूळ यामध्ये मिक्स करायचा असतो. तर थोडा थोडासा गूळ मिक्स करून इथं मी जे जे शेंगदाण्याचं सारण आहे ते बनवून घेतलेलं आहे. आणि आता सारण बनवून झाल्यानंतर याचेही छान असे लाडू मी छोटे छोटेसे मळून घेत आहे. आमच्या विदर्भामध्ये संक्रांतीला तिळाचे आणि शेंगदाण्याचे हे दोघं प्रकारचे लाडू बनवण्यात येत असतात. काही काही भागामध्ये दोन प्रकारचे वेगवेगळे लाडू न बनवतात दोघं लाडू म्हणजे जसं की शेंगदाणे आणि तीळ दोघंही मिक्स केले जातात आणि त्यापासून लाडू हे बनवण्यात येत असतात. पण आमच्याकडे दोघं सेपरेट सेपरेट लाडू बनवण्याची पद्धत आहे. तर त्याच पद्धतीने मी इथं लाडू बनवत असते. तर दोघं सेपरेट सेपरेट लाडू मी इथं बनवून घेतले आणि दोघं जे लाडू आहेत ते व्यवस्थित डब्यामध्ये पॅकही करून घेतले. आता लाडू बनवून झाल्यानंतर इथं एक हा जो डबा आहे यामध्ये चिवडा आहे. तर हा डबा मी केतनदांच्या घरी पाठवलेला होता. तर त्यांनी मला लाडू बनवायचे सांगितले होते. मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवले होते त्यांच्यासाठी, तर त्याचा हा डबा आहे. तर त्यांनी रिटर्नमध्ये चिवडा पाठवलेला आहे. तर तो चिवडामध्ये आता मी थोडंफार मुरमुरे वगैरे भाजून मिक्स करून देते, जेणेकरून चिवडाही खूप प्रमाणात तयार होतो आणि खायलाही चव त्याची छान लागत असते. तर चला आता तेही काम करून घेते. तर इथं मी थोडेसे मुरमुरे घेतले, त्याला तेल, मीठ आणि हळद टाकून व्यवस्थित असे भाजून घेते. आणि केतनदांच्या इथं आधीच आमच्या आधीच त्यांनी तिळाचे लाडू बनवले होते, म्हणून त्यांनी या चिवड्यासोबतच तिळाचे लाडू शशीसाठी पाठवलेले आहेत.
तर कारण सर्वांचं ना आधीच होत असतं, पण आमचं काम हे वेळेवरच असतं, म्हणून आता वेळेवरच आम्ही लाडू जे आहे आज ते बनवायला घेतले होते. तर आता माझे दोघं जे लाडू आहे ते बनवून झालेत. सोबत सोबत छान असा चिवडाही मी आता बनवून घेत आहे. मंडळी, मला एक तुम्हाला विचारायचं होतं की तुमच्या भागामध्ये जसं आपण ऐकलं आहे की संक्रांतीला काळ्या गोष्टीचा खूप मान असतो, तर आपण काळी साडी किंवा काळे ड्रेस का आणि काळ्याच गोष्टीचा जास्त प्रमाणात वापर हा केला जात असतो. तर तसंच म्हणतात की संक्रांतीला काळ्या तिळापासूनच लाडू हे बनवले गेले पाहिजेत, पण मोस्ट ऑफ काळे तीळ मिळत नाहीत, म्हणून सर्वजण पांढऱ्या तिळापासूनच लाडू बनवतात. आणि यावर्षी आमच्या इथं मम्मीकडून म्हणजे माझ्या माहेरातून तीळ आलेले आहेत, तर त्या तिळामध्ये अर्धे जास्त तीळ हे काळे होते आणि कमी म्हणजेच की 100%पैकी 75% तीळ काळे होते आणि 25% जे तीळ आहेत ते पांढरे होते. तसे मिक्स तिळाचे लाडू जे आहेत ते यावर्षी मी बनवलेले आहेत. पण तुमच्या भागामध्ये काळ्या तिळापासून बनवतात की पांढऱ्या तिळापासून लाडू बनवतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता माझा चिवडाही बनवून झाला आहे आणि सर्व आता रेडी झाला आहे. चिवडाही मी थंड वगैरे करून घेतला आणि त्याला डब्यामध्ये भरून ठेवते. तर यासोबतच आजचा जो व्हिडिओ आहे तोही मी आता इथं संपवते. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच सोबतच्या बेल आयकनवर प्रेस नक्की करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटते, तोपर्यंत बाय बाय.